मुख्यमंत्री आणि आमची मैत्री तर आहेच ते मी नाकारत नाही जितेंद्र आव्हाड ऑन मुख्यमंत्री मी त्यांच्या येऊन गणपतीचं दर्शन घेतलं नंतर यायला मिळत नाही आणि नंतर तेही भेटत नाहीत म्हणून आता आलो लोक त्यांच्या घरात किती आहेत त्यांच्यासोबत चर्चा कशी होणार ऑन सुप्रिया सुळे वक्तव्य ताईचं वक्तव्य तसं नव्हतं ताई कधीही अशी भाषा वापरत नाही पत्रकारांना ही, पत्रकारा ना ही माहिती कोणी दिली मला माहीत नाही पण ती अत्यंत चुकीची आहे आमचे वैचारिक मतभेद आहेत आणि ते कायम राहतील ऑन मुख्यमंत्री मैत्री आमची मैत्री तर आहेच हे मी कधी नाकारलंच नाही फक्त मुख्यमंत्री झाल्यामुळे बेटीघाटी कमी झाल्यात त्यांचे मित्र अधिक वाढलेत त्यामुळे या मित्राला वेळ द्यायला त्यांना कमी वेळ मिळतो ऑन गणपती प्रार्थना मला मुख्यमंत्री करा असं मी गणरायाला बोललोय ऑन अजित पवार वक्तव्य मी चुकलोय खोलवर झालेल्या जखमेचं व्रण जात नाही बावीस वर्षापूर्वी मी ट्रेनमधून पडलेल्या जखमेचं व्रण माझ्या हातावर आहे चेहऱ्यावर आहे हे उभ्या आयुष्यात जाणार नाही खोलवर जखम वरती बुजल्यासारखी दिसते पण तिचा व्रण राहतो कॉन्फडन्वीस शरद पवारांच्या मनात काय आहे त्यांच्या बायकोला नाही समजत हे देवेंद्र साहेबांना कुठून समजणार आहो ते शरद पवार आहेत सत्तर वर्ष त्यांच्या मनात काय आहे हे उभ्या महाराष्ट्राला समजलं नाही आणि देवेंद्रजींना समजणार गणरायाचं दर्शन घेतलेलं आहे गणरायाच्या दर्शनासोबत काही राजकीय चर्चा देखील आहे आहे मुख्यमंत्री अहो गणपती निदान एक दिवस तर सोडा राजकारण काय विचारतो तुम्ही यार गणपती समोर राजकारण करणार का मुख्यमंत्र्यांच्या घरी गेला होता दर्शन घेतलं दर्शन घेतलं कारण का नंतर यायला मिळत नाही नंतर तेही भेटत नाहीत त्यामुळे मी माहिती घेतली तर ते बाहेर गेले होते आणि येणार होते मी मोकळा होतो म्हटलं चला मुख्यमंत्र्यांच्या घरी जाऊन मुख्यमंत्र्यांबरोबरच त्या गणपतीचं दर्शन घेतलं यो तसा योग आला अहो मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा कशी होणार त्यांच्या घरात किती लोक आपली भेटावी तुम्ही मुख्यमंत्री झाले होते ताईंच ताईंच वक्तव्य तसं नव्हतं ताई कधीही अशी भाषा वापरत नाहीत पत्रकारांना ही, ना ही माहिती कोणी दिली मला माहीत नाही पण ती अत्यंत चुकीची आहे आमचं वैचारिक मतभेद आहेत आणि ते कायम राहतील त्यामुळे असं शिंदेंचे काय काय तुम्ही काय वापरले शब्द ते मला माहीत नाही पण असं असं काही नाही आहे असं असं तुम्ही तुमचे पत्रकार काहीतरी शोधून आणतात आणि ताईंच्या तर तोंडात टाकून देतात ताईंना हे वाक्य पण माहित नसेल हिंदीत असं वाक्य आहे दोन वर्षापूर्वी जावे मुख्यमंत्री झाले होते एकाचे त्यावेळी तुम्ही म्हणावे की अगदी जवळच राहणार आपण कधी येऊ जाऊ शकतो मैत्रीपूर्ण एक वातावरण दिसून येते आमची मैत्री तर आहेच म्हणजे त्याच्याबद्दल मी कधी नाकार दिलेलाच नाही फक्त थोडं कसं आहे की आता मुख्यमंत्री झाल्यामुळे भेटीघाटी कमी झाल्या आहेत थोडस त्यांचे अधिक मित्र वाढलेत त्यामुळे ह्या मित्राला वेळ द्यायला तर कमी वेळ मिळतो त्याच्यात काय मुख्यमंत्री भेट झाली का मला मुख्यमंत्री करा म्हणून बोललो का राहायला अजित पवार यांनी एक वक्तव्य केलंय चुकलो म्हणून घर फोडू नका मी चुकलोय म्हणाल अजित पवार खोलवर झालेली जखमीचं व्रण जात नाही खोलवर झालेल्या जखमेचा व्रण जात नाही बघा इथे माझ्या व्रण आहे हा बरोबर बावीस बावीस वर्ष बावीस वर्षापूर्वी मी ट्रेन मधनं पडल्याचं व्रण आहे जाणार नाही उद्या आयुष्यभर या इथे माझ्या व्रण आहे जाणार नाही व्हेंटिलेटर वर होतो आहे जाणार नाही खोलवर जखम वरती बुजल्यासारखी दिसते पण ती वरण राहतो त्यांना पश्चाताप होतोय माहित मला माहित नाही मी काय त्यांच्या मनात जाऊन ओळखणारा ज्योतिषी नाही तर शरद पवारांच्या डोक्यात मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहे पण त्यामध्ये उद्धव ठाकरे नाही असं वक्तव्य यांनी केलं त्यांनी तेन, शरद पवारच्या मनात काय त्यांच्या बायकोला नाही समजत हे देवेंद्र साहेबांना कुठं समजणार अह ते शरद पवार आहेत सत्तर वर्षात त्यांच्या मनात काय उभ्या महाराष्ट्राला समजलं नाही उभ्या महाराष्ट्राला त्यांच्या त्यांच्या सौ प्रतिभा काकी यांना नाही समजत देवेंद्रजींना समजणार अह ते शरद पवार आहेत शरद पवार मुख्यमंत्री